काय बघते आज इथं फांदीला
चमगादड आहे. अयो,
तीच फांदी खाली गेलती, आपण खाली घेतलेली. हे बघा गाईज, चमगाडाचं पिल्लू.
अरे ते काढायला पाहिजे, ते चांगलं नसते चमगादड. कसं करायचं आणि काठीनं पळव. भीती वाटते बाबा मला ते असे हे होते तो. अरे बापरे, खरंच की आणलंय ते झालं बघते मी त्याला.
हा तुला कळलं नाही
पळव काठीनं, जा बास जा बास जा बास जा. झाडात तिकडे जाऊ दे, दारात चांगलं नसते चमगादड.
तर बघा, मग आता आम्ही ती फांदी खाली वाढली आणि नंतर एकदम वड काळ काय लागले बघूया म्हणलं तर ती बघा.
हा, आणि मला काय नाही का, मी बघते की रोज.
खिडकी मधून मला बघायची, बघता बघता लाईन द्यायची.
केलं नाही का फोन?
काय केलं? फोन केला होता तिथं जायचं आहे.
खाली बस, खाली बस.
हा,
कुणाला फोन केलता?
आणि तिला इथं बाहेर होतं ते मी इथे जाणार आहे.
घरी बनवले दही वडा स्पेशल आज.
हे बघा,
हे बघा, मम्मीने सकाळपासून सगळ्यांनी केले
हिरवी चटणी, ही चिंच चटणी, हे दही आणि मसाला.
हे दही. भंगार द्यायचं सुरू आहे आता. सगळा पसार काढून ठेवला होता तिथं साईडला. आता भंगारवाला आलाय.
परत दे ना.
मी कुठं ओरडले तुला?
मी इथे हेच होतं
तू इथं.
So hello guys, welcome, good morning and कसं काय? आज जरा भारी वातावरण आहे. अजून तर पाऊस नाही, थोडा उशिरा बघू. जरा आभाळ जरा आले पण भारी वाटायले असं आभाळात. गुड्डू चला काय, मी तर रेडी झालेलो आहे आज चिकताना. सकाळचं वातावरण बघा गाईज. त्याची कटिंग केली होती असं गुफेदार फुटायसाठी, जरा वाकडं तिकडे झालं होतं, त्यामुळे हे जरा कटिंग व्यवस्थित केलं. आता बघा किती पालवी फुटल्या आणि गुफ्फा झालाय पूर्ण इथं आहे. आणि ह्याची फुलं बघा खाली, चादर. ही पारिजातचं झाड आहे, याची हीच भारी वाटते. रात्री पडतात फुलं, सकाळी एकदम भारी वाटते अंगण. चालू आलं हे व्हॅन गाडी चालू आलं. इकडे बघ,
गाईक बाहेर दोन काय बघा
इकडे बघून तर सांग. हे बघा झोपेतनं उठलाय आणि गाडी घेऊन बसलाय. काय रे, रोड रोलर आहे, machine machine and road roller.
इथं काय बघा.
काय इकडे गाणे ऐकत मस्त देवाचे. इकडे कटिंग केले कारण की गुलाब आता लागतील नवीन पालवी आल्यावर. इकडे स्वच्छ करायचं सुरू आहे मम्मीचा. हे बघा आम्ही बाहेर आलो, व्हॅन पण आला काही झोपेतनं उठून. काय हे बघा झाडाची किती भारी झाले. रोड झाल्यामुळे झाडं आणि जरा जान आहे. झाडं जरा आणि जरा भारी झालं रोडामुळं.
झाड चांगली होयच की.
रोडा रोड
शोला रोडा.
आणि जरा कचरा होता ते काढला, ह्यो कचरा
गाईक इथं कच्चा होता
हा, हे म्हण काय, हा,
आणि ते काढला
आधी म्हणे आज
हे असं स्वच्छ करून घेऊन चालले आम्ही.
स्वच्छ.
स्वच्छ करून आम्ही शेतात
अजून ही काढायचं गवत वगैरे. आता
हे आहे ना, हे गुलाबचं बी असतं.
पळाली बघा. अरे पोरगी बघा इथून कशी दिसते.
खिडकी मधून मला बघायची, बघता बघता लाईन द्यायची.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
<laughs>
有人。
<laughs>
थांब
हे तेवढं लांब आहे बघा, ते आत किचन मध्ये काम करायला. आणि इकडं मम्मी सर आहे कटिंग चटिंग पटिंग, झाडाची कटिंग.
जून महिना.
खालचे झाड कट करत करत नारळचं पण थोडंसं कट केलं. काय रोडवर लय वाकलं होतं, खाली आलं होतं त्यामुळं. भंगार द्यायचं सुरू आहे आता. सगळा पसारा काढून ठेवला होता तिथं साईडला. आता भंगारवाला आलाय, त्यांनाही सगळं पसारा कसा पसारा देऊन टाकतो.
करेंगे, पैसा ही पैसा होगा। मस्त.
गाईज बघा, हे बारीक एवढं करायला लागल्या की जसं काही ज्यूस करायचं. आता हे कशाला बारीक करत बसल्या,
हे बंबला लावायला वाळतंय लवकर ना, पावसाळ्यात वाळत नाही. आणि असं वाकडं तिकडे ठेवलं ना आपल्या हाताला लागतंय काट, असं बंब वगैरे घालताना, चुलीत घालताना. त्यामुळे कट करून ठेवायचं आणि हा असं पसरायचं, लगेच बंबल लावून टाकायचं वाळलं.
त्यामुळे कट करून ठेवायला एवढं एवढं. काय बघते आज इथं फांदीला
चमगादड आहे. अयो
तीच फांदी खाली गेली, आपण खाली घेतलेली. हे बघा गाईज, चमगाडाचं पिल्लू.
अरे ते काढायला पाहिजे, ते चांगलं नसते चमगादड. कसं करायचं आणि काठीनं पळ भीती वाटते बाबा मला. ते असे हे होते रे. अरे बापरे खरंच की आणलंय ते झालं बघते मी त्याला.
हा तुला कळलं नाही
पळव काठीनं जा, बास सांगा बास सांगा बास सांगा, झाडात तिकडे जाऊ दे, दारात चांगलं नसते चमगादड.
तर बघा, मग आता आम्ही ती फांदी खाली वाढली आणि नंतर एकदम वड काळ काय लागले बघा म्हणलं तर ती बघा.
हा आणि मला काय माहिती का, मी बघते की रोज.
तर गाईज बघा, आज स्पेशल दिवस आहे. आमची आजी आलेली आहे गावाकडनं, तिच्या घेऊन आल्यात आईला. आता आई थोड्या तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहेत, आता लगेच तिला व्हिडिओ घेणार आहे.
आई आल्या आता, आता बाबांना कोण मारायला नाही ना, तर त्यांच्या आई आल्या आता.
हम्म
आता छडी देऊन देऊन व्हिडिओ करून घेत्या.
हे सगळ्यात वर होते, त्यांना कोण मारणार नव्हतं, आता त्यांच्या वरच्या आणलेले आहे आई, त्यामुळे आता आई. सो आता आज बनवले स्पेशल जेवण आईसाठी पण. हे बघा, तर स्पेशल मटन बनवलेलं आहे आज, मटन भाकरी देसी. काहीच आता मी आलोय वर, कारण की मम्मी जेवण करायला लागल्या आणि जेवताना मम्मीला थोडीशी मिरची पाहायला म्हणले, तर आपल्या झाडाची घेऊन ये. तर ताजी ताजी मिरची घ्यायला आले बघा तिच्यासाठी खायला. आता छोटी पाहायला, हे छोटी घेतो आत्ता खाण्यापुरती. अरे देवा, अरे देवा, हा असू दे. एक अजून छोटी कुठं आहे? हा टेक्नॉलॉजी. हे बघा गाईज, असं असते घरातलं लावलेलं काम. इथं जरा मोठे आहेत. छोटी आहे का? हाय हाय, दोन मिरच्या मम्मीसाठी घेतल्यात. तर गाईज बघा, इथं रस्त्याच काम सुरू आहे. इकडे झालंय डांबरी, ही बाजू आतली बाजू बाकी आहे अजून. मशीन बघा किती मोठी आहे गाडी.
तो काय आता इकडे बघा, अतुल आणि मम्मी पण जेवायला बसल्यात, सगळेजण जेवायला बसले. इकडे बघ, हा इकडे मम्मीला दाखवायसाठी न्यायला लावले व्हिडिओ करून.
वा.
तर काय आता जेवायचं सुरू आहे आमचं. जेवणामध्ये बघा कढी वगैरे आहे आज. सो या जेवायला. विहान इकडे जेवला का रे तू?
बापरे, नाव पण घेत
तू आजपासून सगळे बोलायचं नाही.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
का?
मी तुला ऑर्डर दिली ना,
मी कुठं ओरडले तुला?
मी तर हेच होतं
तू इथं खेळत होता. हा, कसा खेळत होता? रोड रोलर चालवत होतास ना? मग तू तिथं खाली उभा राहून खेळत होता. मी तुला म्हणलं तिथं नको उभा राहू, इथं बस. तूच गेलास ना रागाने वर. तू लगेच मला म्हणलास ना माझ्यासोबत बोलू नको म्हणून. आ, मी चांगलंच सांगितलंय ना रे तुला, बस म्हणून, इथे बसून खेळ म्हणून.
नाही.
चिडला तू माझ्यावर? मग आता काय करायचं? मला काय करावं लागेल?
आजी
कुणाला?
आजीला
आजीकडं कुणाला सोडणार आहे? जाऊ दे, मीच जाते आजीकडं. जाऊ दे, सॉरी. बघ बघ, सॉरी सॉरी ना आता. हा, सॉरी का? सॉरी का?
नाही.
हा, अरे दे ये म्हणजे माझं. उठ, उठून बोल. तसं बोलायचं नसते, ब्लॉग मध्ये छान दिसत नाही तसं. सगळे बाळ सगळे छोटे.
म्हण आता गाईला सांगे, गाईज मला असं म- सांग आता जी काही म्हणतेन केलं तुला ऍक्शन
काय
झाले. कट्टी फ्री, कट्टी फ्री झाली.
टिपू ये आता बोलणार ना?
नाही.
आणि याचा ना बर्थडे आहे काय, हा पार्टी देणार आहे. हा, विसरायचं नाही काय? देणार का नाही?
देणार
सगळ्यांसमोर सांग.
गेम देणार.
मी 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 मुनीतेला पार्टी देणार सांग.
मी मी मोठी भाजी तुम्हाला देणार नाही.
<laughs> सगळ्यांना दे तुम्हाला.
आणि तुम्हाला पण देणार म्हण.
नाही, पण तुमच्या आत ठेवणार मी.
येते नाही पार्टी तुम्हाला पण देणार. Guys hello guys good morning म्हण, तुम्हाला पण पार्टी देणार म्हण.
नाही, तुम्हाला मी नाही देणार.
का रे, मला का नाही देणार?
पार्टी नाही देणार.
मला का पार्टी देणार नाही?
तू आगमन करणार ना?
ए मागं पडशील, इकडे पुढे.
तू अगोदर
अरे मी कुठं आगाऊपणा करतोय पण? ही काय म्हणायचं तुझं? मी आगाऊपणा अजिबात करत नाही. आगाऊपणा तर तू करतोयस, आम्ही नाही करत. कुठं झालं?
आपण फोन केला नाही का? तिथं जाणार आहे.
कुठं
फोन केला नाही का?
काय केलं?
फोन
फोन केला होता तिथं जायचं आहे.
खाली बस, खाली बस.
हा,
कुणाला फोन केलता?
आणि तिला इथं बाहेर होतं ते मी तिथे जाणार आहे.
हम्म नको जाऊ,
हा, नानू नेलं.
करमत नाही बघ आम्हाला.
मग आई बाबा आहे ना, तिथं नाही जायचं.
आई पण आले बाबा.
ती आजी आहे.
किशी किशी अजून पाहिजे, अजून पाहिजे.
ए सिया राहू दे, कधी तर राहू दे, जाऊ नको जाऊ नको. हे करमत नाही का आम्हाला ना सिया? पळायला बघ कशी इकडे बाहेर या लवकर, आत या, बाहेर या म्हणतो, आत या.
नाही जाणार मी बाहेर.
नाही आत्ता पाहिजे किशी, किशी आत्ता दे,
नाही गाई बघा, अजून एकदा देते बघा. तुम्ही त्याला बघा ना, बघा ना, ना द्या ना.
दे पटकन.
नाही
आता तुला पाठवतच नाही. दे पटकन, पटकन दे,
मग मी शोधते ना.
दे पटकन, पटकन. तुला पटकन जायचं आहे का नाही?
दे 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 दे, असं नाही करा, द्यायचं बाबा.
आवाज आला पाहिजे.
हात
हम्म मी घेणार आहे आता. Thank you.
अजून जाणार.
थांब की, थांब की जरा, एवढं काय काय तुला जायची? मी जाणार, मी जाणार, मी जाणार, मी जाणार.
लवकर या.
हो हो.
हम्म
मम्मीने म्हणलेलं जॅकेटचं घाल.
उतरू नको, उतरू नको, इथनं उतरायचं. व्याज कुठे आहे?
ते बाय. बाप रे बाप, वर आलो आणि पाऊस आला बघा काहीच. आम्ही शूट करत होतो.
तुम्हाला म्हणलं होतं ना मिरच्या.
बापरे, तिने काल सांगितले होते मिरच्या काहीच किती एवढ्या मिरच्या आल्या. अरे अरे, वातावरण लय चांगलं झालं आणि पाऊस आला. शिट. हे बघा गाईज, मिरच्या बघा किती आल्या.
गुलाब बघा, हे बघा गुलाब किती बघा.
बोला फुलं बघा, पूर्ण वातावरण एक नंबर झाले. बापरे, सगळं बगीचा झालाय फुलाने. आणि पावसाळ्यात सगळ्याच झाडाची. हा हा जरा थांबला वाऱ्यामुळे.
नाही पाऊस.
नाही नाही येणार आहे शंभर टक्के. तो तिकडे की पाऊस कंटिन्यू झालाय. तर काहीच बघा किती भारी वातावरण झाले. आलतो वर आम्ही त्यासाठी, शूट झालं म्हटलं जरा फोटो वगैरे काढू, जरा मजा करू वर. तेवढ्यात वातावरणाचा मजा मिळणार नाही, खाली जायला लागते आता. चला चला, आता हे बघा वातावरण, मस्त वातावरण आहे तिथं. चहा पिऊन सगळेजण बसल्यात बाहेर. इकडे पप्पा बसल्यात, इकडे अतुल आणि आमचं शूट सुरू आहे.
माझी भाजी निवडाय ठेवल्या तिथं.
होय काय, तशीच ठेवली आणि आलीच होय इथं बसायला. चाल,
ही तिकडं ठेवली.
काय
काय सांगू?
काय तर आणलंय रे बाबू.
आईज क्लोज कर, आईज क्लोज कर.
वन
टाना हे धर तुला,
टू. ही नको दे, ती ही नको दे, ही काढ नको, हे तेवढं काढ.
हे धर तुला, दे मला ती. हे चटणी
हे घे खाव दाबेली.
ते घेऊन जा व्यान तू.
हे खाव आहे ती चटणी.
हा ते दाबू नको, वर धर नाही तर पिशवीला.
अरे दाबते, दाबू नकोस विहान, वर
हा नीट धर, दोन्ही हातांत धर.
ते काय?
ती घेऊन येतो.
हो.
पाऊस मला ते
हा हा हा.
वाव. तर गाईज आता इथं दाबेली घेऊन आलोय आम्ही. आता बाहेर गेलो होतो, येताना दाबेली घेऊन आलोय सगळ्यांसाठी.
दाबरे ते.
इथं आहे ना, आत काय ठेवलं आधी? मम्मी मम्मी त्याला नुसतं ह्याला त्याला सांगत बसायचं.
पाहिजे ना का चटणी?
घरी बनवले दही वडा स्पेशल आज.
हे बघा,
हे बघा, मम्मीने सकाळपासून सगळ्यांनी केले
ही हिरवी चटणी, ही चिंच चटणी, ही दही आणि मसाला सगळा.
हे दही. हा, तर इकडे बघा, इकडे एक शूट सुरू आहे.
या इथं मसाला, चाट मसाला सगळं.
तर चाट मसाला इकडे आहे, इकडे चिंचच पाणी, इकडे दही आणि इकडे आनंद इकडे सजवायला लावलं शेव.
हा हा, ही शेव
सो आता या सगळेजण मस्तपैकी आज पार्टी करणार आहे दही वड्याची, आहे ना.
या. हा हा
इकडे बघा, सिया विहान बसला. हा, विहान सुरू पण केला.
हा हा, ती सिया जायची आणि आईचं कुठे?
तर आई पण बसले इथं, तिकडे पप्पा बसल्यात.
आनंद आईचं बी. आणि इकडं इकडं असं तुकडे करा वड्याला.
तर इथं एक एक सुरू आहे देणं. सो चला गाईज, आज स्पेशल बनले ते मजा करूया, तुम पण या.
आता खाय.